आणि येथे शैलेश सुभाष राऊत यांनी भारतीय जनता पार्टी यांनीही यांना पाठिंबा दिलेला आहे. याच्यावरून कळतं आपल्याकडे लेटर आहे, आपण बघू शकता आपल्या स्क्रीनवरही आपलं लेटर दिसणार. परंतु मित्रांनो, आज तर येथे सत्तर टक्के उमेदवारी हे निवडून आलेले आहे, म्हणूनच कारण की भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमान पार्टी हे सर्वे करतात, याच्यामध्ये सूरज भारत चौधरी हे निवडून आले. चला जाणून घेऊया यांना कसं काय वाटत आहे, कारण की यांनाही उम्मीद नव्हती किंवा अपेक्षा नव्हती का भारतीय जनता पार्टी एवढा मोठा निर्णय केला, परंतु आमदार ravirana यांच्या नेतृत्वात आज यांना ही उमेदवारी येथे भारतीय जनता पार्टीने सपोर्ट केलेली आहे. चला जाणून घेऊया सूरज भारत चौधरी जे युवा नेतृत्व आणि पस्तीस छत्तीस वर्षाचे असेल यांना आज येथे उमेदवारी मिळाली आहे. आपल्याला कसं काय वाटत आहे आणि आपल्याला अपेक्षा होती का असं भारतीय जनता पार्टी यावर आपल्या काय बोलणं आहे?
माझी तर अपेक्षा म्हणजे मी एक युवा स्वाभिमानचा कार्यकर्ता म्हणून मी रविभाऊ राणा यांच्या पार्टीत सामील झालो. त्यानंतर त्यांनी माझ्यावर जे विश्वास जतवला आणि माझ्यासाठी जे त्यांनी विश्वास जतवून आणि मला जी उमेदवारी दिली, त्यानंतर जे त्यांनी परिश्रम केले व आमचे चंद्रशेखर बावनकुळे सर आणि navneetrana यांनी माझ्यावर विश्वास देऊन मला पाठिंबा जो दिला, याच्यात पूर्ण श्रेय मी माझ्या आमच्या लाडक्या खासदार, आमच्या लाडक्या आमदार रवीजी राणा यांचा देतो. यांनी माझ्यावर विश्वास केला व पक्षाचा आभार करतो मी आणि ज्यांनी मला पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचासुद्धा धन्यवाद करतो. आणि प्रभागात ज्याही काही गोष्टी राहीन भविष्यात मी चांगल्या चांगल्या प्रतीने
काळामध्ये ज्या प्रकारे अमरावतीमध्ये भाजपाच्या विरोधात आता संपूर्ण हवा सुरू आहे आणि आपण युवा स्वाभिमान पार्टीला आज आपल्याला आपलं तिथं हवा होती हे सगळ्यांना माहीत आहे, तर आपण जनतेला काय एक संदेश देणार आहे Amravati City News चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि अमरावतीच्या जनतेला?
जनतेला तर मी आशीर्वाद मान मागतो की मला उमेदवारी दिली. रविभाऊचा सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. आणि जसे रविभाऊ सर्वांसाठी कामात हजर राहतात गोरगरीब जनतेसाठी आणि आमचे सर्वात यंगेस्ट आमदार बनून अमरावतीला जे रिप्रेझेंट केलं त्यांनी, मी त्यांचा एक पर्सेंटसुद्धा जरी मी त्यांच्या नक्षेकदमवर जरी चाललो आणि महानगरपालिकेत जर मला ही संधी मिळाली नगरसेवकाच्या मार्फत तर मी खूप आभारी होणार. आणि जनतेचे मी रविभाऊ जसे काम करते तसंच मी काम करण्याचा प्रयत्न करणार नाही, नक्कीच करणार आणि लोकांचा आशीर्वाद मिळवायचा हेच माझे विचार आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सूरज भारत चौधरी यांनी जनतेला आशीर्वाद मागितलेला आहे आणि युवा नेतृत्व आहे, कारण की आतापर्यंत जेवढे येथे नगरसेवक वगैरे होऊन गेलेले आणि कामं केले नाही केले याच्यावर आता आपल्याला बोलायचं नाही आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचा येथे समर्थन मिळणं म्हणजे सत्तर पर्सेंट युवा स्वाभिमान पार्टी आणि भारतीय जनता पार्टी सूरज भारत भारत चौधरी यांचा निश्चित निश्चय असा आता विजय आहे असा आता येथे वाटत आहे. मित्रांनो, आपण अधिक येणार आहे या प्रभागामध्ये भक्कम लोकांच्या समस्या घेऊन. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत, तोपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये, जेथे सूरज भारत चौधरी यांना भारतीय जनता पार्टीकडून पाठिंबा मिळालेला आहे. आमदार ravirana यांचे हे येथे उमेदवार होते, परंतु अचानकपणे भारतीय जनता पार्टीने येथे पाठिंबा सूरज भारत चौधरीने यांना देण्यात आलेला आहे आणि येथे शैलेश सुभाष राऊत यांनी भारतीय जनता पार्टी यांनीही यांना पाठिंबा दिलेला आहे. याच्यावरून कळत आपल्याकडे लेटर आहे, आपण बघू शकता, आपल्या स्क्रीनवरही आपलं लेटर दिसणार. परंतु मित्रांनो, आज तर येथे सत्तर टक्के उमेदवारी हे निवडून आलेले आहे, म्हणूनच कारण की भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमान पार्टी हे सर्वे करतात, याच्यामध्ये सूरज भारत चौधरी हे निवडून आले. चला जाणून घेऊया यांना कसं काय वाटत आहे, कारण की यांनाही उम्मीद नव्हती किंवा अपेक्षा नव्हती का भारतीय जनता पार्टी एवढा मोठा निर्णय केला, परंतु आमदार ravirana यांच्या नेतृत्वात आज यांना ही उमेदवारी येथे भारतीय जनता पार्टीने सपोर्ट केलेली आहे. चला जाणून घेऊया सूरज भारत चौधरी जे युवा नेतृत्व आणि पस्तीस छत्तीस वर्षाचे असेल यांना आज येथे उमेदवारी मिळाली आहे. आपल्याला कसं काय वाटत आहे आणि आपल्याला अपेक्षा होती का असं भारतीय जनता पार्टी आपल्याला समर्थन करणार, यावर आपल्या काय बोलणं आहे?
माझी माझी तर अपेक्षा म्हणजे मी एक युवा स्वाभिमानचा कार्यकर्ता म्हणून मी रविभाऊ राणा यांच्या पार्टीत सामील झालो. त्यानंतर त्यांनी माझ्यावर जे विश्वास जतवला आणि माझ्यासाठी जे त्यांनी विश्वास जतवून आणि मला जी उमेदवारी दिली, त्यानंतर जे त्यांनी परिश्रम केले व आमचे चंद्रशेखर बावनकुळे सर आणि navneetrana यांनी माझ्यावर विश्वास देऊन मला पाठिंबा जो दिला, याच्यात पूर्ण श्रेय मी माझ्या आमच्या लाडक्या खासदार, आमच्या लाडक्या आमदार रवीजी राणा यांचा देतो. यांनी माझ्यावर विश्वास केला व पक्षाचा आभार करतो मी आणि ज्यांनी मला पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचासुद्धा धन्यवाद करतो. आणि प्रभागात ज्याही काही गोष्टी राहीन भविष्यात मी चांगल्या चांगल्या प्रतीने करण्याचा प्रयत्न करतो.
येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रकारे अमरावतीमध्ये भाजपाच्या विरोधात आता संपूर्ण हवा सुरू आहे आणि आपण युवा स्वाभिमान पार्टीला आज आपल्याला आपलं तिथं हवा होती हे सगळ्यांना माहीत आहे, तर आपण जनतेला काय एक संदेश देणार आहे Amravati City News चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि अमरावतीच्या जनतेला?
जनतेला तर मी आशीर्वाद माग मागतो की मला उमेदवारी दिली. रविभाऊचा सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. आणि जसे रविभाऊ सर्वांसाठी कामात हजर राहतात गोरगरीब जनतेसाठी आणि आमचे सर्वात यंगेस्ट आमदार बनून अमरावतीला जे रिप्रेझेंट केलं त्यांनी, मी त्यांचा एक पर्सेंटसुद्धा जरी मी त्यांच्या नक्षेकदमवर जरी चाललो आणि महानगरपालिकेत जर मला ही संधी मिळाली नगरसेवकाच्या मार्फत तर मी खूप आभारी होणार आणि जनतेचे मी रविभाऊ जसे काम करते तसंच मी काम करण्याचा प्रयत्न करणार नाही, नक्कीच करणार.
आणि लोकांचा आशीर्वाद मिळवायचा हेच माझे विचार आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सूरज भारत चौधरी यांनी जनतेला आशीर्वाद मागितलेला आहे आणि युवा नेतृत्व आहे, कारण की आतापर्यंत जेवढे येथे नगरसेवक वगैरे होऊन गेलेले आणि कामं केले नाही केले याच्यावर आता आपल्याला बोलायचं नाही आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचा येथे समर्थन मिळणं म्हणजे सत्तर पर्सेंट युवा स्वाभिमान पार्टी आणि भारतीय जनता पार्टी सूरज भारत भारत चौधरी यांचा निश्चित निश्चय असा आता विजय आहे असं आता येथे वाटत आहे. मित्रांनो, आपण अधिक येणाऱ्या या प्रभागामध्ये भक्कम लोकांच्या समस्या घेऊन. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत, तोपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये, जेथे सूरज भारत चौधरी यांना भारतीय जनता पार्टीकडून पाठिंबा मिळालेला आहे. आमदार ravirana यांचे हे येथे.